हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. आज माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणींचे खरंच खूप ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. तुम्ही म्हणता ताई हे काय काय होतं आज स्पेशल? तर थोडंसं स्पेशलच होता आजचा दिवस. तर मग मी पनीरची भाजी, मस्त अशी मटर पनीरची भाजी बनवली आणि पुऱ्या बनवल्या. तर आज मी पारंपरिक पद्धतीने एकदम पुऱ्या बनवल्या आहेत. तुम्ही म्हणता ताई पारंपरिक पद्धत कशा पुऱ्या? तर पूर्वी तर सर्वजण, आत्तासुद्धा काही जणं गावी म्हणा किंवा काही जणं अशाच प्रकारे पुऱ्या बनवतात. अशा प्रकारे म्हणजे तुम्हाला सांगते मी. आणि आता सध्या आपण नवीन बघून, यूट्यूबला बघून नवीन नवीन पद्धतीच्या पुऱ्या बनवतो. मी पण त्यातली एक आहे. असं नाही की मी नाही, तर मी पण त्यातली एक आहे. तर मी सुद्धा हा पारंपरिक जी जुनी पद्धत आहे ती पद्धत न वापरता नवीन पद्धतीच्याच पुऱ्या बनवते. म्हणजे हे सगळं हे ते थोडं थोडं सगळं माल मसाले आपण टाकतो आणि त्या पुऱ्या बनवते. तर त्याच पुऱ्या पण सर्वांना आवडतात, ह्यांना पण, मुलांना पण आणि मलाही पण. आज असं वाटलं की नाही, थोडासा दिवस पण आज एक खास थोडा स्पेशल होता. तर काय स्पेशल होता <laughs> ते मी सांगत नाही, पण स्पेशल होता. तर म्हणले चला मग आज एक पारंपरिक पदार्थ झाला पाहिजे. म्हणजेच जुनी पद्धत, जी जुनी पद्धत सगळेजण आता सध्या विसरलेले आहेत, तर त्या पद्धतीची आपण आज रेसिपी बनवायची. रेसिपी म्हणलं तर भाजी नाही, भाजी तर ही अशीच बनवतो आपण आणि मीही. तर पुऱ्यांचं सांगते मी. तर पुऱ्या जुनी पद्धत किंवा पारंपरिक पद्धत काय कशी ते बघू शकताय. पीठ मळलेलं दिसतंय तुम्हाला पुऱ्यांचं. तर याच्यामध्ये काही नाही घातलं न कोणतं पीठ मिक्स केलं नाही, तेल घातलं नाही, सोडा घातला नाही, काही बटाटा म्हणा, मैदा म्हणा किंवा काहीच नाही घातलेलं. कोथिंबीर, ओवा वगैरे काही म्हणजे काहीच नाही घातलेलं. एकदम साध्या सोप्या पद्धतीने पूर्वी अशाच पुऱ्या बनवल्या जायच्या. तीच पद्धत आज आठवली, म्हणले चला आज स्पेशल दिवशी आपण या स्पेशल पुऱ्या बनवाव्यात. तर फक्त गव्हाचं पीठ, थोडंसं मीठ घातलं आणि घट्टसर असं पीठ मळून ठेवलं. 15 ते 20 मिनटं भाजी टाकूपर्यंत इथं पीठ मळून घेतलं आणि नंतर मस्त असं तेल लावून घेतलं मी. तेल लावून मळून घेतलं आणि पोळ्या लाटून घेतल्या. आज पारंपरिक पद्धत म्हणलं त्या पद्धतीने त्या पोळ्या म्हणजे पुऱ्या झाल्याच पाहिजे. मग कशाला वेगळी थोडीशी वेगळ्या थोड्याशा अशा कट करायची किंवा तशा करायच्या नाही. मोठे गोळे करून घेतले, चपात्या लाटून घेतल्या आणि मोठ्या वाटीच्या साहाय्याने, एकदम लहान पण नाही, एकदम मोठ्या पण नाही, मीडियमच्या अशा बघू शकता अशा प्रकारे अशा कट करून घेतल्या आणि छान अशा तेलामध्ये तळून घेतल्या. मस्त असा कलरही आल्या होता, खूप छान, अजिबात तेलकट नाही. तुम्हाला एक पुरी दाखवली, ती तेलकट दिसत होती, पण अजिबात पुऱ्या तेलकट झाल्या नाही किंवा चिकट झाल्या नाही किंवा म्हणजे असं खाऊशी न वाटणार अशा झाल्या नाही. एकदम मस्त अशा सॉफ्ट पुऱ्या झाल्या होत्या. खाऊपर्यंत मस्त अशा सॉफ्ट होत्या आणि किती वेळ तरी त्या फुगलेल्याच होत्या. तुम्ही बघितलं टोपल्यात, तुम्हाला पुढं दिसेनच.
काय आपण अशा पुऱ्या करतो तर ते पटकन नरम होतात किंवा फुगत नाही. हे प्रत्येक जेवढ्या पुऱ्या मी ना केल्या ना तेवढ्या पुऱ्या फुगत होत्या आणि मस्त अशा टम्म फुगत होत्या आणि खूप छान अशा नरम झाल्या होत्या. आणि ती चव आज खूप दिवसांनी जुनी पद्धतीची रेसिपी बनवली आणि ती खाल्ली पण, तर ती चव एक जुनी अशी आठवण येते. जुनी पद्धतीची रेसिपी बनवून आपण ज्यावेळेस खातो ना, तर मला ती म्हणजे आठवण आली पुऱ्यांची, एकदम जुनी पद्धत तेव्हा करायचो आपण, तर करून खायचो, तर खूप छान असं वाटलं. आणि तुम्ही पण नक्की ही पद्धत जर करत नसाल, विसरला असाल किंवा आता वेगळ्या प्रकारे आपण सर्वजण प्रत्येक भाजी म्हणा, प्रत्येक स्वयंपाकामध्ये थोडी वेगळी पद्धत वापरतो. तर आज आठवण खूप अशी वाटत होती की आठवण आली होती की नाही, आपण जुनी पद्धत थोडीशी वापरली पाहिजे. इथं जुन्या पद्धती आपण आहे ना विसरत चाललेलो आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये आपण जुनी जी पद्धत आहे ती बाजूला ठेवून आपण नवीन पद्धतीची रेसिपी म्हणा किंवा काही पण प्रत्येक गोष्ट आपण इंटरनेटवर बघून, यूट्यूबला बघून म्हणा किंवा याचं त्याचं म्हणजे ती पण त्या पण पद्धती चांगल्याच आहे, असे नाही की वाईट वाईट आहे किंवा ते पण सर्वांना आवडतात. पण मग नवीन पद्धत आपण वापरतो जेव्हा, तर कुठेतरी आपण आहे ना जुन्या ज्या पद्धती आहे मला असं वाटतं आपण विसरतोय, काय बोलतो आपण, एकदमच विसरत चाललो आहे. तर जुनी पद्धतही कधीतरी करून बघायची, केली पाहिजे. म्हणजे मुलांना पण सांगितलं की मुलांना पण सांगितलं आज मी ना जुनी पद्धतीच्या पुऱ्या करत आहे. म्हणजे मुलं म्हणले म्हणजे कसे, तर त्यांना सांगितलं पहिलं आपण अशाच पुऱ्या करायचो, आता सध्या यूट्यूबवर बघून वगैरे पुऱ्या अशा करते. तर मग त्यांना पण आवडल्या, पण त्यांना दिल्या खायला. तर ते पहिले त्यांनी पण पप्पांना पण सांगितलं, पप्पा मम्मीने अशा पुऱ्या केल्या, जुनी पद्धत, पारंपरिक पद्धत, जुनी पद्धत पहिले करायचे तशा पद्धतीच्या पुऱ्या केल्यात. तर पण आवडल्या सर्वांना, जुनी पद्धत असो पण जे आपली जी हे आहे, काय बोलतो ते आता शब्द येत नाही, जे आपली पद्धत आहे ती आपण वापरली पाहिजे, मुलांना पण खायला घातली पाहिजे. मला असं वाटतं ते पद्धतीचे करून म्हणजे त्यांना पण कधीतरी ते पण म्हणतील आपल्याला, आज नाही बोलणार, उद्या पुढं जाऊन तर म्हणतील आपल्याला की मम्मी तशा पुऱ्या कर किंवा तशी रेसिपी बनव, थोडीशी जुनी पद्धत आम्हाला पण आवडली होती की आम्हाला पण आवडेल. असे मुलं पण आपल्याला बोलले पाहिजे, एखाद्या वेळेस तरी बोलले पाहिजे. आणि जरी नाही बोलले तरी पण आपण त्यांना त्या गोष्टी करून दिल्या पाहिजे किंवा करून दाखवल्या पाहिजे किंवा सांगितल्या पाहिजे. मला असं वाटतं आपणच विसरलो पारंपरिक ज्या पद्धती आहेत. प्रत्येक गोष्ट बघा, देवपूजा करणं किंवा सणासुदीला आपण जे आपले नियम असतात ते पाळणं, ते आपणच विसरलो ना, आपणच मुलांना नाही सांगितलं तर मुलांना कोण सांगणार ना. आई-वडीलच असतात जे मुलांना प्रत्येक गोष्टीमध्ये सांगत असतात, हेल्प करत असतात, प्रत्येक गोष्ट त्यांना आठवून देत असतात. मुलांना तर काहीच कळत नाही, जे आपण सांगू तसेच ते वागत असतात, तसेच ते करत असतात. मग एखादी गोष्ट जे मुलांच्या पण लक्षात राहील म्हणून सणासुदी सणसूद असो किंवा असं काही छोटं-मोठं फंक्शन असो, आपण त्या गोष्टी नक्कीच केल्या पाहिजे, मुलांना खाऊ घातल्या पाहिजे. म्हणजे ते मुलं पण विसरणार नाहीत. ज्या पद्धती आहेत जुन्या ते मुलं पण आठवतील कधीतरी. आज नाही तर उद्या तेही आठवतील, तेही आपल्याला म्हणतील.
की नाही मम्मी, आज तशी पद्धत पाहिजे, आज अशी पद्धतीच्या पाहिजे. असं छोटंसं हे भाषण दिलेलं आहे, लेक्चर. तुम्ही म्हणता ताई खूप बोलते. तर जे म्हणजे मुद्द्याचं असतं किंवा जे पटणारं असतं किंवा जे सोयीस्कर असतं तेच बोलत असते. वेगळा विषय किंवा वेगळं काहीतरी आबडधोबड घेऊन बोलत नाही. तरी बघू शकता किती मस्त असा कलर आला. याच्यामध्ये काही घातलं नाही ना साखर ना सोडा ना तेल काहीच नाही घातलं. वेगळं पीठही भिजवलं नाही, कोणतं मैदा किंवा रवा वगैरे काहीच नाही. आज एकदम पारंपरिक पद्धतीच्या जुनी पद्धत एकदम मी फॉलो केलेली आहे इथं. आणि मलाही खूप छान वाटलं त्या पुऱ्या बघून, तो कलर बघून एकदम लालसर असा समजतात की म्हणजे आपल्याला ओळखायला येतं बघा. गावाला वगैरे पण आपण गेलो अशाच पुऱ्या केल्या जातात. लालसर अशा मस्त रंगावरून ही साईज असते आणि खूप छान वाटतात त्या. एवढंच की मी श्रीखंड वगैरे नव्हतं आणलं, खीर वगैरे नाही केली, कारण सहसा ना मुलं खातच नाही खीर वगैरे केलं, मग दोघांसाठी करणं. मी म्हणले राहू द्या आता ना, ह्यांना आणि मलाच आवडतात फक्त. मग शुक्रवार तर आता म्हणले शुक्रवारीच करणं, आता फक्त पुरी भाजीच ठीक आहे. मग मी खीर वगैरे पण नाही करत बसले आणि श्रीखंड वगैरे पण ना त्या दिवशीच खाल्लं होतं. तर ते श्रीखंड वगैरे पण मुलं खात नाही. यश आर्यला आवडतं पण आर्य पण खात नाही, आता त्यालाच आवडतं फक्त घरात श्रीखंड, तर तो पण खात नाही. तर मग मी फक्त साधा सिंपल असा बेत केला होता, स्पेशल होता पण स्पेशल बेत पण असा साधा सिंपल पद्धतीने केला होता मस्त अशी. पण तुम्ही बोलता ताई पारंपरिक पद्धत केली, पुऱ्या पुऱ्या केल्या जुन्या पद्धतीने, पण तू बटाट्याची भाजी काय नाही केली? कसं होतं मुलांना ती बटाट्याची भाजी आत्ता सध्या मुलांना पनीरची भाजीच जास्त आवडते. आत्ता सध्या त्यांच्या जिभेवरती ना चव त्या पनीरची भाजीचीच आहे, तर पनीरची भाजीच त्यांना आवडते. बटाट्याची भाजी खाणारच नाही. आणि जरी खाल्ली तर मग एक खाणार, एक एक नाही खाणार. त्यापेक्षा म्हणले सर्वजण खातील अशीच आपण भाजी करायची. म्हणून मी जास्त करून आहे ना पनीरची भाजी सगळे खातात, मग मी पनीरची भाजीला जास्त करून घरामध्ये बनवली जाते. सगळे म्हणजे सगळे खातात, अगदी मुलांपासून तर त्यांच्या पप्पापर्यंत सगळे खातात. आणि बटाट्याची भाजी केली का तर एक खातो एक नाही खात असं होतं. त्याच्यामुळे जाऊ द्या, स्पेशल बेत आहे, पुऱ्या वगैरे बनवल्यात तर मग पुऱ्या वगैरे सगळं सोबत आहे ना मटर पनीरची भाजी छान लागते, मुलांना तीच भाजी आवडते बटाट्याची भाजीपेक्षा. म्हणले ठीक आहे चला आता मटर मग ही भाजी करावा. आणि बघा पुऱ्या बघू शकताय खूप छान अशा फुगल्या होत्या, कलरही खूप छान आल्या होत्या, अजिबात तेलकट वगैरे काही झाल्या नव्हत्या आणि एकदम नरम. पुढं मी तुम्हाला एक पुरी ना तोडून पण दाखवलं, एकदम नरम मस्त मस्त अशा पुऱ्या झाल्या होत्या. नक्की ही पद्धत तुम्ही पण करा, जुनी पद्धत. आणि कोण कोण अशाच पुऱ्या करतात किंवा कोणाकोणाला जुनी पद्धतीच्या पुऱ्या आठवल्या, रेसिपी आठवली, ते पण मला कमेंट करून सांगा. ते बघू शकताय मस्त असे मी तुम्हाला जवळून दाखवले आहे. मांडणीमध्ये त्या ताईनं कॅमेरा ठेवला होता, एक तोडूनही दाखवते, बघू शकताय मस्त अशी ना, खूप गरम आहे तरी पण तोडून दाखवली बघा, मस्त अशी नरम झाली आणि खायला तेवढीच टेस्टी लागती गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या.
तर आजचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल ताईनं व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशा छान छान ब्लॉग, रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकन ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल. आजचा व्हिडिओ इथंच मी आता एंड करते. चला तर भेटूया अशा उद्याच्या रेसिपी किंवा ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.